नमस्कार, News Mall18 मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. मी प्रियंका पाटील शेळके. जाणून घेऊयात न्यूज मॉलच्या खास घडामोडी. बोनेटवर चढून गाडी थांबवली जात असल्यानं तुम्ही सिनेमात पाहिलं असेल, पण एक अशीच घटना पुढे घडली आहे जिथे एक कार चालकानं दुचाकीला धडक दिली. यावेळी दुचाकी चालकानं कार चालकाला थांबवण्याचा प्रयत्न केला. कार चालकानं मात्र पळ काढला. त्यानंतर दुचाकी स्वार थेट कारच्या बोनेटवरती चढला आणि गाडी थांबवण्याचा प्रयत्न केला. मात्र कार चालकानं कार थांबवली नाही, तर दुचाकी स्वाराला 4 किलोमीटर पर्यंत नेला. ही घटना एका कॅमेरामध्ये कैद झाली आहे. सोशल मीडियावरती हा व्हिडिओ चांगलाच व्हायरल होतोय. नागपूरच्या अजनी पोलीस ठाण्याच्या अंतर्गत नरेंद्रनगर रिंग रोड येथे ही घटना घडली आहे. यात कारच्या चालकानं दुचाकी स्वाराला धडक दिली. त्यानंतर दुचाकी स्वारानं कार थांबवण्याचा प्रयत्न केला, मात्र दरम्यान कार चालकानं कार सुरू केली आणि तिथून पळ काढला. दुचाकीवरती गाडीच्या बोनेटवरती तो चढला आणि त्या गाडीवाल्यानं त्याला चक्क 4 किलोमीटर पर्यंत फडफडत नेलाय. तर या व्हिडिओमध्ये पुढे असंही दिसतं की त्या गाडीवर चढलेल्या व्यक्तीनं धाडस करत कारचं स्टेअरिंग पकडलं आणि त्यानंतर कार चालकाला त्याची कार थांबवावी लागली. या घटनेची माहिती तिथे जमलेल्या नागरिकांनी अजनी पोलिसांना दिली आहे. पोलिसांनी कार चालकावरती गुन्हा दाखल केला असून अधिक तपास करत आहेत. Bureau report, news mall 18, Ahmednagar. शहरातल्या गर्दीला वैतागले आहात? निवांत, शांत, निसर्गरम्य ठिकाणी जायचंय आणि तेही अगदी कमी अंतरावरती. चला तर मग शहरापासून फक्त 10 मिनिटाच्या अंतरावरती असणाऱ्या हॉटेल न्यू श्यामला एक वेळ अवश्य भेट द्या. Hotel new Shyam, family restaurant, birthday party, kitty party, भिशी पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील. आमचा पत्ता नगर सोलापूर रोड, वाळुंज, शहरापासून 10 मिनिटाच्या अंतरावरती. Veg, non veg, family restaurant, hotel new Shyam. एक वेळ अवश्य भेट द्या.